वहिनी तुम्ही पण घ्या. नाही शिवानी ताई, तुम्ही बसा यांच्यासोबत. तुम्हाला तर म्हटलं मी आणते म्हणून, तुम्ही नाही नाही करून राहिले. शांता काकू तुम्ही सांगा आता. आता वहिनी नवीन नवीन आहे, वहिनीला काम करू देता येते काय? मी गावाला गेली वहिनीलाच काम करावं लागते, बरोबर आहे ना शांता काकू?
एकदम बरोबर बोलली शिवानी बेटा. ननद पाहिजे शिवानी सारखी. भावजाईच्या पुढे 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 पाहून घे, तिला माहित आहे आपल्या वहिनीला नंतर कामच काम करावं लागते. शिवानी एकच नंबर.
वहिनी ऐकलं शांता काकूचं? चला घ्या मग, तुम्ही पण यांच्यासोबत नाश्ता करा, मी आलीच दुसरं घेऊन. ठीक आहे शिवानी ताई, करते फा तुम्ही नाश्ता. काकू सविता काकू तुमच्या घरच्यासाठी पण काढली बरं, तुम्ही आल्याबरोबर सांगितलं होतं माझ्या सुनीसाठी एक डिश दे म्हणून, दोन डिश काढून ठेवल्या, महादेव काकासाठी पण काढली एक.
ठीक आहे शिवानी. आता बाई बायासमोर मी काही म्हणत नव्हती, पहिले तर मला नाव ठेवतात. मी म्हटलं बाई शिवानीला राहते आठवण, राहिली राहिली नाही राहिली नाही राहिली. जाय पाणी आण. भला तिखट केला बाई चिवडा.
आता आणते काकू.
गंगूबाई तू काहून गुमसुम बसेलास? काही बरं नाही की तुले? बरोबर आहे, लग्नातली धावपळ आता भारी चालली वाटते गंगूबाईले.
नाही नाही असं काही नाही सुषमा, असं काही नाही आहे. मनाला समाधान वाटून राहिलं. नाही सुनबाई आली, घराचं रूपच बदलून गेलं, घरातली माणसं बदलले. पण घे शांताबाई, सर्वच जणी पहा तुम्ही, पोरगी पोरगा किती समाधानी झाले. मग मनीषासारखी सून भेटली, खरोखर मन शांत झालं शांताबाई. म्हणून आज शांताबाई मुंह दिखाईचा कार्यक्रम करून टाकला आज. कसं लेकरं ऐकत नाहीत ना, पटापट कार्यक्रम केले ते मोकळे होऊन जातात.
हो गंगूबाई बरोबर आहे ते. चला करा पटापटा नाश्ता, बाकीच्या बाया तर येतील ना अजून.
हो शांताबाई, आता सुरुवात झाली. शांताबाई सविता नाही आली? मनीषाला सकाळी आठवण करत आहे सविताची, मी सांगितलं येते म्हटलं सविता.
सांगितलं तर येईनच ना माय गंगूबाई. आता शांताबाईनं जर सासूपणा दाखवला तर नाही येणार, तशी मनाची कधी अशीन तर येईन संध्याकाळी लगू. नोकरी करते काय तर ड्युटी करून येईन मग.
हा बाबा तर झोपेल हो बाबा, बाबा झोपू दे, मीच झालो रिकामा. हे बाईचे पण कार्यक्रम संपून नाही राहिले. आई या बायले बोलवू दे, त्या बायले बोलवू दे, हा कार्यक्रम तो कार्यक्रम, किती कार्यक्रम करते काय माहित. आहे संदीप दादा कार्यक्रम करणं जिवारीन राहिलं काय? हम्म तुला आता पटापट वहिनी मोकळी झाली पाहिजे. तसं नाही, आता तर सुरुवात झाली. नाही नाही शिवानी तसं नाही आहे, येतो मी बाहेरून. आता वहिनीला सांगून जाय बाहेर, आम्हाला नको सांगू आता. जाय वहिनी वाट पण राहिली जाय. शिवानी तिथं सगळ्या बाया बसलेल्या आहेत ना, हसतील ना बाया? नाही नाही जाय जाय, नाही हसत. संदीप दादा किती खुश झाला मनीषा वहिनीसोबत लग्न करून. वहिनी पण खूप चांगली आहे. चला आता मस्त दोघांची गंमत पाहू. अरे शांता काकू, करा करा फराळाचं करा. संदीप काय झालं संदीप? काही नाही आई, शिवानीने सांगितलं ना वहिनी आवाज देऊन राहिली म्हणून. मनीषा तू आवाज दिला का मला? नाही नाही, शिवानी ताईनं गंमत केली असेल, मी नाही आवाज दिला. काय वहिनी हो तर म्हणायचं होतं. थांब शिवानी तू आता. पाय शांताबाई, लग्न झालं लेकाचं तरी याची मजा गेली नाही. असेच दिवसभर दोघं बहीण भाऊ करत राहतात. शिवानी गावाहून आली की.
खूप चांगला आहे गंगूबाई. माया रोशनी लेतो माया श्याम फोन बी लावत नाही आठ आठ दिवस. बायको शिकून देत असेल ना?
करा नाश्ता करा सर्वजण.
आई कुठे गेले आई? वहिनी आई घरी नाही आहे. कोणाचा आहे फोन? हॅलो हॅलो, कोण? सविता, मीच बोलून राहिली. ओवी ओजसची आजी. कुठे आहे सविता तू? ऑफिसमध्ये आहे काय? आई एक तास झाला मला येऊन, तुम्ही कुठे जाऊन बसले? सगळ्या घरात शोधून राहिले तुम्हाला मी. सविता, आज मोदी खायचा कार्यक्रम आहे ना मनीषाचा, तुला तर सांगितलं म्हणते गंगूबाई, ये ना तू. मला नाही माहित आई, लक्ष नाही मया. तुम्ही गेल्या नाही? या ना मग तुम्ही घरी, मी जातो. काय म्हणते मनीषा? मनीषांना एक फोन नाही लावला मला. ये सविता, मनीषा खुश होऊन जाते, ती आई बी येऊन राहिली. ठीक आहे आई, सांगतो मी रिंकू ताईले, ओवी ओजसले घेऊन येतो, नाही तर रिंकू ताईजवळ ठेवतो दोघाईले. ठीक आहे सविता, ये मग.
राणी जवळ बा, आरती हो आरती तुमची. चला मग घरात. माय बाई हो, राणी आली काय?
हो शकू ना आता, तुम्ही कसे काय?
काही नाही माय, इकून चालली होती, तोंड घालून पावा म्हटलं राणी आली काय. शंभर वर्ष आयुष्य आहे राणी तुले. कशी काय आज? शकुनाबाई मी वर जेवायला आणलं ना राणीले, सगळे कार्यक्रम झाले तिच्या घरचे करायचे, वरासाठीच राहिलं होतं सगळं. तिला सांगून दिलं तिच्या सासूले अक्षय तृतीया आहे म्हणून, अक्षय तृतीया झाली की मग सगळे कार्यक्रम करा तुम्ही. चांगलं केलं, खूप चांगलं केलं, मस्त झाला दोघांचा जोडा. चला जवळ बा, चल राणी घरात. हो मामीजी चला. कौशल्याबाई खरोखर तकदीर काढलं पण जवायसाठी. किती हँडसम जवळ आहे, एकच नंबर. नोकरी करते वाटते. हा शकुनाबाई नोकरी करते ना, सुषमाच्या सुनीचा भाऊ आहे ना, मस्त घरी दारी सगळं बरोबर आहे. शकुनाबाई मी आता ऐकलं की तू सून पाहून गेली.
नाव नको काढू माहितीचं, कसं तरी मनाची करमणूक करायला लागते मी त्या घरी. त्या घरी पाहुणे आली आता. चल कौशल्याबाई, येईन एखाद्या दिवशी. ठीक आहे शकुनाबाई, आता माझ्या जवळ येईल. चल स्वयंपाक येते बाकी आहे माया काही काही अजून, येतो मग एखाद्या दिवशी. पाय ना किती हरी काय लोकांच्या घरांदी, माय घरांदी पाय. ते सून तशी, हे सून पाहून गेली, सगळ्या गावांदी बोंब झाली, सून पाहून गेली, सून पाहून गेली. बरं झालं लेकरू बाकरू नाही, नाही तर काय झालं असतं.
बंटी कोण झोपली बंटी तुम्ही? आई कुठे गेले आई?
काय झालं बबली? आता मला झोप नाही गुन्हा आहे काय घरांदी? आताच तर बाहेरून आलो मी आणि पाटले रेटली जराशी.
रात्रंदिवस लेट्यातच काम आहे ना बंटी. आला नाही काय अक्षय घरी? मी लवकर आली शाळेतून.
मला माहीत आहे ना तू आज लवकर येशील म्हणून, तुझ्या भाऊ येते म्हणून. काहीच गरज नाही ना, आपस त्याला गरज असली की तू आपल्या घरी येते. तुला घरी यायला ते लवकर शाळेतून.
काम करणं आपलं रिकामीच रिकामी. मला गोष्टी सुनून राहिले काय? लवकर काय या लागते शाळेतून. मई मर्जी, मी लवकर येईन उशीर येईन माया भावासाठी. तुम्हाला काय घेणं देणं आहे काय?
मग सांगू नको मला तू.
जा राणीच्या घरी जा, बोलावलं म्हणा, दोघाईले घेऊन या तुम्ही.
मला सांगू नको बबली तू. त्या भावाला फोन कर, नाही तर तू स्वतः आणायला जाय. असे हमाले धंदे मी करत नाही. कधी बी पाहिशीन तर तिला वाटे मी रिकामाच आ. झोपून येते, खायच्या बाबतीत तेच, झोपायच्या बाबतीत तेच.
मग दोन पैसे कमाई करायला लागते भाऊसाहेब त्यासाठी काय? जेव्हा गरमी आहे की नाही अंगांती तर कोणाची ठसन ऐकावी लागते. मग याला पावर नाही दाखवा लागत, कोल्हा पावर. चालले मोठ्या मोठ्या गोष्टी ताणे आले, मला शिकवतात असं नाही करत आणि तसं नाही करत. चल आईले फोन करतो, आईले सांगतो ते दोघाईले घेऊन या म्हणून. चल मस्त भाऊ भाव येऊन राहिले. गुलाबजामुनचा पाकिट आणलं ना मी, मस्त गुलाबजामुन बनवतो. नवीन नवीन येऊन राहिले ना माझ्या घरी राणी अक्षय. चल त्याला काही भुकाय नाही लागत आता आईच्या घरून आल्यावर, जबरदस्तीने त्याला मुक्काम करायला लावतो. शांती पाय आला वाटते झाबरू. झाबरू अ शांती, काय झालं बाबा? आई घरी नाही आहेत, आई मनीषाच्या घरी गेल्या, कार्यक्रम आहे कोणता तरी. त्या सासूले म्हणा रात्रंदिवस त्या मनीषाचे कार्यक्रमच करत राही तू, आता मी कोण ना सासऱ्याच्या जीवावर येते? मै सासू कुठे गेली की? वारे वा माणूस कुठे राहशील तर शांती हो शांती हो शांती हो, चैनच नाही जीवाले. पाय ना मनीषाचा एखादा फोन आला काय? एखादी न असता मला फोन केला असता, आली नाही अजून म्हणून. चल राजाजी आले नाहीत ना, पैसे मागतो म्हणतो आणि जातो बबलीचे पैसे द्यासाठी. चल आता येतातच राजाजी, दारातच उभी राहतो. चल आता पटकन बॅग ठेवून देतो. चाय नाही पेतास ना पाणी नाही पेत. राणीला जातो भेटायसाठी. राणी आली वाटते ना, गोष्टी तर करत मग दोस्त मित्र. आज राणी येते आज राणी येते, डायरेक्ट राणीच्या घरी चालला जातो. थांबा राजाजी. अरे बापरे, सविताला माहीत पडलं वाटतं राणी आली म्हणून. मी काही सांगत नाही. काय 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 झालं काय झालं सविता? राजाजी तुमचा पगार झाला ना? ओवी ओजेची ट्युशनची फी द्यायला लागते, चला द्या लवकर पैसे, मी येतो बबलीले पैसे नेऊन देऊन. सविता पगार झाला पण पैसे झाले. पगार झाला पैसे झाले? तुम्ही पगार असं नाही आणला घरी? आणि कसे पैसे संपले मग तुमचे? तुला माहिती आहे का सविता किती सुट्ट्या झाल्या आता? माझ्याने पैसे खर्च झाले या महिन्यात, एक रुपया नाही माझ्यापाशी. पैसे झाले कुठे झाले? तुम्ही चाटा द्यायचे धंदे बंद करा राजाजी. माझ्या लेकराची फी भरा लागते, दोन तीन महिन्यापासून मी पैसे भरून राहिली, या महिन्याला तुम्हाला पैसे द्यायला लागतात. सांगा लवकर कोणाला पैसे दिले, त्याच्याशिवाय तुम्हाला घरात येऊ देत नाही मी. कोणत्याही थरावर जाऊ, दाखवा लवकर पैसे. सविता तुला दिमाग नाही का जरासा? मला अर्जंट काम आहे ना, मीटिंग आहे मला सोबत. सर तू तुला देतो पैसे मग तिकडून आल्यावर. अर्जंट मीटिंग आहे ना माई, ही बॅग घे, चल येतो मी. त्या नांदी लागायला पुरत नाही, मी मीटिंग चालली जाईन. अतिच ठेवतो बॅग मी. राणी चालली जाईन ना, राणीची भेट होणार नाही. राणी अजून म्हणेन राजा मला भेटायला नाही आला. चला राणीच्याच घरी नाश्ता पाणी सगळं करतो, पाणी बी तसेच पितो. घे म्हणा सवितीले. पाय पाय माझ्या नवऱ्यानं गोष्ट घेतली काय पैशाची? सांग आता बबलीच्या घरी मी काय तोंड घेऊन जाऊ काय? माझी सासू बी आली नाही अजून.
सविता आली नाही सविता तू? मी थांबलीच होते ती वाट पाहत संग मग जाऊ म्हणून घरी. काय झालं सविता, कोण एवढा रागांदी आहेस तू?
आई तुम्हाला माहिती आहे ना काल सुषमा काकू घरी आलती म्हणून ट्युशनची फी मागायसाठी, ओवीची ओजतची. राजाजीने म्हटलं ना पैशाचं, पैसे नाही म्हणतात माझ्यापाशी, सगळे म्हणतात खर्च झाले. ते राणीचं लग्न काय तुमच्या पुराणच केलं काय आई?
आई, एक लक्षात ठेवा तुम्ही, मी मा पगारातला ते एक रुपया देत नाही. तुमच्या पोराला चटक लागली. किराणा मीच आणतो, ट्युशनची फी मीच भरतो. तुम्हाला दोन गोष्टी सांगता येत नाही का तुमच्या पोराले? हे असे चांगले आहे सवय.
सविता, रिंकूला ऐकू दे, बडबड करू नको. सांगतो मी, राजा घरी येऊ दे त्याले, तो आला की सांगतो मी. कुठे गेला तो? घरात असेल ना?
ते तर बापा मीटिंग आहे मीटिंग आहे करून राहिले, पयाली बी पाणी नाही पेले.
बरोबर आहे. सविता सांगेस राणी आली म्हणून अक्षय तृतीयेचा वर जेवण करायला तिकडे गेला वाटते.
काय म्हटलं आई? राणी आली?
नाही नाही, काही नाही, काही नाही सविता.
थांबा तुम्ही आता, थांबा आई तुम्ही आता.
सविता, सविता.